असणारे मौल आपण ज्यावेळेस श्रीमद् भगवद् गीता हा पवित्र ग्रंथ श्रवण करण्यासाठी बसलेलो असतो, त्यावेळेस त्या भगवंताने अर्जुनाला जे काही सांगितलं, केवळ अर्जुनासाठीच त्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या नाहीत, तर आपल्याही जीवाचं सार्थक व्हावं, आपल्याही जीवाचं कल्याण व्हावं, असा एक मतितार्थ त्या ग्रंथामध्ये भगवंताकडून सांगितला गेला आणि त्याचं निरूपण मराठी भाषेमध्ये सर्वसामान्य लोकांना कळावं या हेतून ज्ञानोबारायांनी केलेलं आहे. आपण पाहिलं, या गीतेची सुरुवात धृतराष्ट्रापासून सुरुवात झाली, धृतराष्ट्राच्या बोलण्यावरून सुरुवात झाली. धृतराष्ट्राने ज्यावेळेस प्रश्न केला संजयाला की माझे असणारे कौरव आणि त्यांचे भाऊ बंधू असणारे पांडव हे कुरुक्षेत्राच्या ठिकाणी जे युद्ध करण्यासाठी म्हणून गेलेले आहेत, ते नेमकं काय करत आहेत मला सांग. आणि त्यावेळेस संजय धृतराष्ट्रांना बोलतोय. संजय म्हणतो, दृष्ट्वा तू पांडवानिकम व्यूढम दुर्योधनस्तदा आचार्य अंपसंगम्य राजा वचनम ब्रवीत. हे राजा, या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी गेलेले हे आपले असणारे कौरव आणि त्यांचे बंधू असणारे पांडव हे एकमेकासमोर अशा प्रकारे थांबले आणि पांडवांचं सैन्य या कौरवांच्या सैन्यापुढे कशा प्रकारे दिसतंय, तर माऊलीने त्याचं सविस्तर वर्णन करत असताना बोललेलं आहे की तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले काळकोट धरी कवन. ज्याप्रमाणे एखादा मोठा महाकाळाचं आक्रमण व्हावं, एखादा महावात सुटावा आणि त्या वाताच्या पुढे एखादी पालापाचोळा ज्याप्रमाणे उडून जावा, त्याची जशी अवस्था असावी, तशा प्रकारची अवस्था कौरव सेनेची या पांडव सेनेच्या समोर आहे, अशा प्रकारचं संजय धृतराष्ट्रांना सांगतो. एवढंच नाही तर यापुढे सांगत असताना बोलतोय संजय, ना तरी वडवानळू नाडला साधुकला, प्रळय वाते पोखला, सागर टोसनी उधवला अंबरात. हे जशाप्रमाणे एखादा कोणीतरी या सागर ज्यावेळेस उसळतो, सागराला ज्यावेळेस भरती येते, त्यावेळेस सागराचं स्वरूप कशा प्रकारचं विराट दिसतं, तशा प्रकारचं विराट स्वरूप या दोन्ही सैन्याचं या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी दिसत असल्याचं संजय धृतराष्ट्राला सांगू लागलेला आहे. आणि हे सगळं ऐकत असताना पुढे आणखी सांगतोय की बाबा एवढंच नाही तर हे सगळं समोरचं सैन्य, पांडवांचं सैन्य पाहून दुर्योधनाची काय अवस्था आहे सांगत असताना की महाराज, आपले असणारे जे चिरंजीव आहेत दुर्योधन, त्यांची काय अवस्था आहे, ते काय विचार करतात, तर ते सांगतोय की ते देखो या दुर्योधने अजे रिले कवने माने, जैसे न गणिजे पंचानने गजरथाते. हत्तींचा कळप कितीही जरी मोठा असला तरी जंगलाचा राजा असणारा सिंह त्या हत्तीच्या कळपाला कशा घाबरत नसतो, तशा प्रकारचं एवढं मोठं सैन्य पाहून, अशा मोठ्या प्रमाणातले शत्रू पाहून समोर दुर्योधन कसल्याही प्रकारचा डगमगला नाही, कसल्याही प्रकारचा घाबरला नाही. अशा प्रकारचं संजय त्या ठिकाणी आपल्या मालकांना म्हणजे आपल्या राजाला धृतराष्ट्राला त्या ठिकाणी बोललेला आहे. रामकृष्ण हरी.